मस्त दिसतोय ना, आणि खायला पण खूप छान लागतो. चला तर मग आज आपण करून बघूया गुळाचा शिरा. त्यासाठी आपण सुरुवातीला एका पातेल्यामध्ये मी एक वाटी किसलेला गूळ टाकला आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित गूळ हा पगळून द्यायचा. शिऱ्यामध्ये कधीही गार पाणी टाकायचं नाही, नेहमी गरम उकळलेलं पाणीच टाकायचं. त्यामुळे तो शिरा व्यवस्थित फुगतो आणि खायला पण छान लागतो. तर हे बघा, आपण यामध्ये गूळ हा वितळून घेत आहे. बघा, व्यवस्थित वितळलेला आहे गूळ, एक पण गुळाची गुठळी नाही आहे. तर आपण हे पाणी गरम झालेलं आहे हे साईडला ठेवू आणि रवा भाजायला घेऊ. मी एका कढईमध्ये अर्धा वाटी तूप टाकलेलं आहे. ते तूप व्यवस्थित तापून द्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा. तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी किसलेला गूळ आणि दोन वाट्या पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा. मी आता लो फ्लेम केलेली आहे, मीडियम लो फ्लेम केलेली आहे गॅसची आणि व्यवस्थित भाजू देत आहे. हळूहळू हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचा. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण रवा मस्त असा भाजून घेऊ. रवा भाजत आला की मस्त असा सुगंध पसरतो, त्यामुळे समजून जायचं की रवा भाजला आहे आपला. जास्त लालसर पण करायचा नाही, नाहीतर तो खाताना करपट लागतो. व्यवस्थित भाजून घेऊ. आता आपण यात गरम केलेले गुळाचे पाणी टाकू. पहिल्यांदा टाकताना थोडेसे पाणी टाकायचे आणि ते पूर्णपणे रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये लम्स म्हणजे गठुळ्या येत नाही. बघा, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित मिक्स झाला आहे, यामुळे गुठळ्या होत नाही रव्याच्या याच्यात. आता आपण उरलेलं पूर्ण पाणी आपण यामध्ये टाकून देऊ. त्यानंतर आपण व्यवस्थित हे मिक्स करू. यात थोड्याशा गुठळ्या झाल्या आहे, व्यवस्थित हलवत राहिलं थोड्या वेळ तर गुठळ्या पण फुटून जातात. हे बघा, गुठळ्या सगळ्या फुटायला लागल्या आहे. व्यवस्थित असं का मिक्स करून घ्यायचं आहे ते. बघा, इथे रवा हा फुगायला लागलेला आहे व्यवस्थित. मस्त असं टेक्स्चर आलेला आहे कलर त्याला गुळामुळे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. माझ्याकडे आता बदाम आणि काजू आहे, तर मी ते ड्रायफ्रूट्स टाकते. व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मनुका पण यामध्ये टाकू शकता, छान लागतो मनुका पण. व्यवस्थित कालून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे ते. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकूया, बारीक एक चमचा. ही वेलची मी साखरेमध्ये दळून घेतली आहे. वेलची जेव्हा आपण साखरेमध्ये दळतो तेव्हा ती पटकन दळली जाते. आता आपण ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेले आहे. मस्त असा सुगंध सुटला आहे वेलचीचा. वेलचीमुळे शिरा खाताना अशी वेगळीच एक टेस्ट येते त्याच्यामध्ये, मस्त लागते तो. बघा, आता कलर मस्त असा थोडासा रेडिश आलेला आहे आणि दिसायला पण छान वाटतो, कारण की गुळामुळे रव्याला मस्त असा व्यवस्थित मस्त असा रेडिश कलर येतो.
छान आता पूर्णपणे आपला रवा हा शिरा हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही एकदा करून बघा, मस्त लागतो, मस्त असा दिसतोय बघा. तर चला आपण आता प्लेटिंग करायला घेऊया. दिसायला पण मस्त दिसतो आणि खायला पण छान लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला सांगा कसं झालं आहे ते कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला जर मला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.